गिरीश महाजन यांना चारशे पार व पुण्य येईन बोलण्याची सवय आहे. ते स्वतःच्या समाधानासाठी बोलत असतात. जनता चार जूनला जो निकाल देईल त्यातून त्यांच्या बोलण्यातील फोलपणा समोर येईल, असा पलटवार माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी गिरीश महाजन यांना लगावला आहे. काल गिरीश महाजन यांनी महाविकास आघाडीचे दोन उमेदवार देखील निवडून येणार नाही अशी टीका केली होती. त्याला प्रत्युत्तर थोरात यांनी दिलं आहे. ते महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या नामनिर्देशन अर्ज दाखल करण्यासाठी आले असता प्रसारमाध्यमांशी बोलत होते. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून शक्तीप्रदर्शन करत महारॅलीला सुरुवात करण्यात आली. माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीत जोरदार शक्तीप्रदर्शन करत डॉक्टर शोभा बच्छाव यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापासून निघालेल्या रॅलीचा समारोप दाशीर आणि पुतळा चौकात चौक सभा घेऊन झाला. या चौक सभेत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी विरोधकांवर जोरदार टीका करत डॉक्टर शोभा बच्छाव यांना निवडून देण्याचं आवाहन केलं आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी करण्यात आलेल्या शक्ती प्रदर्शनात धुळे शहर, धुळे ग्रामीण, शिंदखेडा, मालेगाव मध्य, मालेगाव ग्रामीण, बागलाण या भागातील महाविकास आघाडीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सभेनंतर सव्वा दोन वाजेच्या सुमारास महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. या प्रसंगी माजी मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार कुणाल पाटील, शिवसेनेचे संपर्क प्रमुख तथा माजी आमदार अशोक धात्रक, माजी आमदार शरद पाटील, सेनेचे संपर्क प्रमुख हिलाल माळी, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, Dhule.
डॉक्टर शोभाताई बच्छाव यांचा उमेदवारी अर्ज मी दाखल केलेला आहे. अ, येत असताना सुद्धा कार्यकर्त्यांची प्रचंड संख्या होती, हजारोच्या संख्येनं कार्यकर्ते आलेले होते. अत्यंत उत्साह होता. एक अत्यंत चांगलं असं चैतन्यमय वातावरण आम्हाला या मतदारसंघामध्ये दिसतं आहे.
ते खाली करा.
विजय आमचाच होईल.
अ, एकंदरीत महाराष्ट्रातल्या परिस्थितीबद्दल काय?
गिरीश बिचारा गिरीश महाजन दुसरे काय बोलणार ते? त्यांना ती सवय आहे चारशे पार बोलण्याची, पुन्हा येईल म्हणण्याची. तसं ते बोलले असतील, ते स्वतःचं समाधान कदाचित करून घेत असावं. शेवटी जनता चार तारखेला जो निर्णय देईल तो पाहिल्यानंतर त्यांच्या बोलण्यातला फोलपणा आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल.
काल गिरीश महाजन.
पण हे महाविकास आघाडीच्या बाजूचं दिसतं आहे. आज शोभाताई करता आपण जो उत्साह पाहिला कार्यकर्त्यांमध्ये, जनतेमध्ये, आणि पूर्णपणे ज्या निवडणुका झाल्या तिथला उत्साह जर आपण पाहिला असेल तर एकतर्फी महाविकास आघाडीला मतदान हे लोक करतायत असं चित्र दिसतं आहे. म्हणजे अत्यंत दुर्दैवी शब्द त्यांनी वापरलेला आहे आणि खरं म्हणजे प्रत्येक महाराष्ट्र नाही, देशातल्या लोकांना सुद्धा तिचं वाईट वाटेल, राग येईल असं वाक्य त्यांनी शब्द वापरला आहे. शब्दप्रयोग अत्यंत चुकीचा तो होता आणि त्याचं उत्तर शेवटी जनता देईलच. आपण कोणत्याही शब्दाचा प्रयोग करतो, लोकशाही आहे, आपण काय व्यक्तिगत वैरी नाही आहे, परंतु इतकं एखादं वैर असावं, द्वेषच असावा अशा पद्धतीनं त्यांनी शब्दाचा प्रयोग केलेला आहे. हा अत्यंत दुर्दैवी. खरं माननीय अजितदादा पवार यांनी त्यावेळेसच व्यासपीठावर त्या शब्दाबाबत थोडंसं त्यांना सांगायला पाहिजे का हा शब्द चालणार नाही महाराष्ट्रात. दुर्दैवानं त्यांनी काही बोलले नाही, हे तर खूप वाईट वाटणारी गोष्ट आहे. ठीक आहे, ते नसतील बोलले तरी जनता बोलेल मताच्या रूपानं.